नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं vidya prabodhiniमध्ये. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण बरेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वारंवार घेऊन येत आहोत आणि याच्यामध्ये आपण रिसेंटलीच स्टेट बोर्ड्स जनरल सायन्सचं पूर्ण एक सिरीज केलेली आहे, ज्यामध्ये आपण पाचवीपासून दहावीपर्यंतचे सगळे स्टेट बोर्ड्स आपण डिस्कस केलेले आहेत. तुम्हाला त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तुम्ही तिथनं त्याचे सगळे व्हिडिओ बघू शकता किंवा आपल्या चॅनलवरती एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमधून देखील तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. त्याचबरोबर आपण 11th NCERT geography जी होती ती देखील आपण डिस्कस केलेली आहे. अगदी चॅप्टर वाईज आपण काय की सगळे तुमचे 11ची ncert पण डिस्कस केली होती, फार इम्पॉर्टंट ती ncert होती. त्याची देखील तुम्हाला एक वेगळी प्लेलिस्ट मिळून जाईल, त्यामध्ये तुम्ही ते संपूर्ण व्हिडिओ तिचे असतील, जवळपास एक 15 व्हिडिओ आहेत, ते 15 व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. ऑलमोस्ट ही सिरीज आपली कंप्लीट झाली. त्यानंतर लगेच आपण काय करतो की पुढच्या आता सिरीज सुरू करतो, ज्यामध्ये आपण स्टेट बोर्ड्स geography चा जो पार्ट आहे तो डिस्कस करतोय. आता आपण सगळ्यांना माहितीच आहे, आपण अभ्यास करतोय, आपण कुठं कुठं ऐकलं असेल की राज्यसेवा प्री असेल, combine प्री असेल किंवा मेन्स असेल, या ठिकाणी geography मध्ये जे क्वेश्चन्स येतात तर ते डायरेक्ट क्वेश्चन्स तुम्हाला काय मिळतील की स्टेट बोर्ड्स मधून येताना दिसतील, ठीक आहे ना. त्यामुळे या सिरीजचा उद्देश एकच असणार आहे की फार फॅक्च्युअल डेटा जो आपल्या स्टेट बोर्डमध्ये कव्हर केला गेलाय तो फॅक्च्युअल डेटा तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट तुम्हाला काय की उडवून सांगणं हा आपला उद्देश असणार आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच काय करा की व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या मित्रांच्या व्हिडिओ शेअर करत चला आणि तुमच्या अजून काय सजेशन्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, म्हणजे आपण त्या दृष्टीने काय की तुम्हाला जशी हेल्प होईल, तुम्हाला मदत होईल असे अजून जास्तीत जास्त व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू आपण, ठीक आहे ना. सो आता ह्या जी आपली नवीन सिरीज आहे ज्यामध्ये आपण geography स्टेट बोर्ड डिस्कस करणार आहे ते आपण सुरू करू. जर शक्य असेल किंवा गरज वाटली तर, गरज वाटली, मला वाटते गरज नाहीये, कारण का 11 geography हा फार सफिशियंट पार्ट होता ncert दृष्टीनं, तो आपण डिस्कस केलेला आहे. तरी तुम्हाला वाटत असेल की अजून कुठल्या तशा geography च्या ncert discuss करणं गरजेचं आहे तर तुम्ही सांगा, आपण ती पण डिस्कस करू. पण सध्या आपण काय करतोय की ह्या स्टेट बोर्ड्स ज्या असतील सहावीपासून, आता सुरुवात आपण सहावीपासून करतोय, पाचवीच्या स्टेट बोर्डची याची आवश्यकता नाही, कारण का तिथला जो डेटा आहे तो तितकासा फारसा महत्वाचा नाहीये, तुम्ही तो वाचून समजून घेऊ शकता, ठीक आहे ना. सहावीपासूनचं जे मटेरियल आहे ते आपण काय करतो इथं डिस्कस करण्याचं काम करतो, ठीक आहे ना. सो व्यवस्थित हे व्हिडिओज बघा. व्हिडिओज बघताना आपण नेहमी सांगत असतो की याला फक्त व्हिडिओज म्हणून घेऊ नका, तुमच्या रिव्हिजनचा पार्ट म्हणून त्याला समजून चला, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला फार काही की हेल्प होऊन जाईल. चला सहावीपासून सुरुवात करू आपण. पहिला टॉपिक आहे आपल्या, पहिल्या टॉपिकचं नाव आहे पृथ्वी आणि वृत्ते, ठीक आहे ना. पहिलीच इमेज आहे, त्या पहिल्या इमेजमध्ये आपल्याला एक फॅक्ट करून जाते. बघा तुम्ही जर हे बघाल, ही पृथ्वी गोल आहे, त्या पृथ्वीगोलावरती ही जी वरची दिशा आहे ही उत्तर दिशा, ठीक आहे, खाली दक्षिण दिशा, इथं पूर्व दिशा आणि इथं पश्चिम दिशा, ठीक आहे. सो दोन लाईन दिसतील आपल्या याच्यामध्ये. त्यातली पहिली जी लाईन आहे ती आपण म्हणू की तुमच्या आडवी लाईन आहे, त्या आडव्या लाईन तुमच्या पूर्व ते पश्चिम पसरले आणि त्या आडव्या लाईनचं आपल्याला इथे काय केलेले इथं अंतर देखील आहे. अंतर किती आहे ते 12,756 किलोमीटर. त्याचबरोबर बघतो की उत्तर दक्षिण देखील तुम्हाला एक उभी लाईन दिसेल, त्या उभ्या लाईनचं अंतर किती आहे तर 12,714 किलोमीटर. सो आता हे दोन फॅक्ट्स लक्षात ठेवूया आपण की पूर्व पश्चिम अंतर थोडंसं जास्त आहे, किती आहे ते 12,756 आणि उत्तर दक्षिण अंतर थोडंसं कमी आहे, किती आहे ते 12,714. ही फॅक्ट लक्षात ठेवू आपण. तिकडे येऊया.
इथे एक पॉईंट आहे कोणी अंतर नावाचा, ठीक आहे ना. आणि कोणी अंतरचा अर्थ काय होतोय बघा. आता इथं परत हा पृथ्वी गोल आहे, ठीक आहे. खाली काही मुद्दे लिहिलेत, अंडरलाईन केले, ते मी वाचून दाखवतो बघा. कोणत्याही ठिकाणचे स्थान निश्चित करण्यासाठी पृथ्वीच्या केंद्रापासून बघा पृथ्वीवर ते कोठे आहे हे पाहिले जाते. ते पाहण्यासाठी त्या स्थानाचा बिंदू व पृथ्वीचे केंद्र यांना जोडणारी सरळ रेषा विचारात घ्यावी लागते. ही रेषा विषुववृत्ताच्या प्रतलाशी पृथ्वीच्या केंद्राजवळ कोन करते, हे कोणी अंतर स्थान निश्चित वापरले जाते. म्हणजे बघा याचा अर्थ काय की पृथ्वीच्या पृष्ठभागावरती एखादी गोष्ट कुठल्या तरी प्लेसला आहे, इथं आहे किंवा इथं आहे. ह्यांनी ते एक्झाम्पल घेतले, कुठलं आहे य ठिकाण आणि हे क्ष ठिकाण, ठीक आहे. आता ते कुठे असेल म्हणजे आता आपण इथं दाखवलं म्हणजे इथं नाही, ते या कुठल्याही भागावर तुमच्या असू शकते, मागं पण तुमच्या पृथ्वी गोल आहे, मागच्या भागात तुम्ही म्हणजे तिथे सर्कल ड्रॉ केलं, ठीक आहे ना. अशा कुठल्याही पॉईंटवरती समजा की ते एखादं ठिकाण असेल आणि ते ठिकाण नेमकं कुठे आहे त्याचे स्थान निश्चित करायचे, ते स्थान निश्चित करून सांगण्यासाठी आपण काय करतो की कोणी अंतर ह्या कन्सेप्टचा युज करतोय. याच्यात ऍक्च्युअली काय केलं बघा आपण, इथं तुम्हाला दिसेल की पाहण्यासाठी त्या स्थानाचा बिंदू म्हणजे आता समजा की क्ष पॉईंट आहे, तिथून आपण काय केलं की पृथ्वीचा जो केंद्र आहे तिथपर्यंत एक सरळ रेषा ड्रॉ केली. आता हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही, पण आपण काय करतोय की इमॅजिनरी लाईन ड्रॉ करतोय त्या स्थानापासून पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत, ठीक आहे ना. नंतर पुढे बघतोय आपण की काय केलं, ही रेषा विषुववृत्ताच्या प्रतलाशी, आता हे पण कन्सेप्ट समजून घ्या, तुम्हाला जो येलो पार्ट दिसतोय जरासा इथं, हे काय, हे विषुववृत्ताचं काय की प्रतल आहे. प्रतलची कन्सेप्ट समजून घ्या. प्रतल काय असतो, समजा की आपण एक ऍपल घेतला असा, ठीक आहे ना, आणि या ऍपलला आपण काय की बरोबर मधून कापलं असं, मधून कापल्यानंतर आपण जर त्याचं उभं पकडलं तुम्हाला दिसेल की आतमध्ये जो पांढरा गोल दिसतोय तो पांढरा गोल म्हणजे तिथे काय असणार आहे की प्रतल असणार आहे. सेम ते आपण बघतो की पृथ्वी जे तिला जर आपण मधून कापली तर जो मध्ये तुम्हाला भाग दिसणार आहे तुमचा एकदम सपाट भाग असेल तो तुमचा काय असेल की प्रतल असेल. तर बघतोय आपण की विषुववृत्तीय प्रतलाशी हे जे ठिकाण आहे एक क्ष नावाचं ठिकाण, यानं कितीचा कोन केलाय, कितीचा कोन केलाय हे काय असतं की कोणीय अंतर. मग त्याच्यामुळे आपल्याला कळतं की तुम्ही बघू शकताय यानं 30 डिग्रीचा कोन केला या क्ष पॉईंटनं, या पॉईंटनं काय केलंय की 60 डिग्रीचा कोन केलाय. त्यामुळे कुठला पॉईंट किती कोन करतोय याच्यावरती ठरतं की त्याचं पृथ्वीवरती काय की स्थान कुठे आहे. सो कोणीय अंतरची कन्सेप्ट काय करायची लक्षात ठेवा फक्त, ठीक आहे ना. पुढे जाऊया आपण. पुढचा पॉईंट येतो म्हणजे की अक्षवृत्त. आता हे अक्षवृत्त काय असतात, पुन्हा आपण बघतोय की प्रत्येक वेळेला या अंतर मोजण्याच्या ऐवजी कुठलं अंतर की जो पृथ्वीचं तुमच्या विषुववृत्तीय प्रतल आहे त्या विषुववृत्तीय प्रतलापासून प्रत्येक ठिकाणचं जे कोणी अंतर असेल ते कोणी अंतर प्रत्येक वेळेला मोजण्याच्या ऐवजी आपण काय केलं की ते एकदाच मोजून ठेवले. बघा हा तो पृथ्वीचा केंद्रक आहे, हे तुमचं काय कन्सिडर केलं आपण की हे विषुववृत्तीय प्रतल असेल आणि या विषुववृत्तीय प्रतलापासून काय केलं आपण की वेगळ्या वेगळ्या पॉईंटवरती आपण काय केलं की काही रेषा ड्रॉ केल्या. म्हणजे तुम्ही आता इथं 0 degree, 10 degree, 20 degree, 30, 40, 50, 60 असं तुम्ही बघताय की इथं काय की डिग्री चेंज होत गेलं. आणि मग हे प्रत्येक डिग्री काय डिनोट करते तर एक पूर्ण सर्कल डिनोट करते. आता हे थोडंसं समजून बरं का, समजा की एक बॉल आहे असा, ठीक आहे, त्या बॉलचा इथं मी ड्रॉ करतो, समजा हा बॉल आहे, ठीक आहे. आता हा बॉल जो आहे तो फक्त चपटे सर्कल नाही, हा पूर्ण काय की जर मग आपण की पूर्ण स्पियर तुमचं म्हणतो आपण, घन तुमचा बॉल तुमचा असेल, ठीक आहे ना. याच्यामध्ये तुमचं काय की केंद्रक आहे आणि इथून आपण काय करतोय की आडवी रेष इथं मारली तुमची आणि त्यातनं आपण असे काय की अंतर टाकले तुमचे, ठीक आहे ना. सो ते प्रत्येक अंतर काय करते की एक एक डिग्री रिप्रेझेंट करते, 1 degree, 2 degree, 3 degree, 5 degree, 10 degree तुमचं असं रिप्रेझेंट करते, ठीक आहे ना. आणि मग असे समजा हा पॉईंट आहे, इथला पॉईंट आहे, तर या पॉईंटवरती आपण काय करतो की पृथ्वीवरती एक सर्कल ड्रॉ करू शकतो पूर्ण. म्हणजे हा जो बॉल आहे त्यातल्या एका पॉईंटवरती आपण काय केलं की पूर्ण एक सर्कल ड्रॉ केलं आणि ते एक सर्कल म्हणजे काय असतं तुमचं अक्षवृत्त म्हणतो, लक्षात ठेवा. सो अक्षवृत्ताची व्याख्या माहिती असण्याची आवश्यकता नाही, पण बघतो की पृथ्वीवरती तुमच्या अशा प्रकारची जी आडवी वर्तुळ आहेत, लक्षात ठेवा. साध्या भाषेमध्ये काय, पृथ्वीवरती असणारी काय की इमॅजिनरी अशा प्रकारची जी आडवी वर्तुळ आहेत त्या आडव्या वर्तुळाला काय म्हणतो आपण की अक्षवृत्त म्हणतो आपण. आणि अक्षवृत्तांचं कोणी अंतर मोजलं असतं, आपण मगाशी कन्सेप्ट डिस्कस केली कोणी अंतराची, त्या कन्सेप्टनुसार काय करतो आपण की अक्षवृत्तांचं कोणी अंतर मोजतो आणि ते अंशात सांगितलं जातं. त्याच्यामध्ये आता लिहिलंय आपण तिथं 0 डिग्री, डिग्री म्हणजे अंश, 10 अंश, 20 अंश, 30 अंश, ठीक आहे ना. म्हणून त्याला काय म्हणतो आपण की अक्षांश देखील म्हणतो आपण. बघा अक्षवृत्तांना काय म्हणतो आपण की अक्षांश देखील म्हणतो आपण. आणि सगळी जी अक्ष, हे पण स्टेटमेंट महत्वाचं आहे बरं का, सर्व अक्षवृत्ते एकमेकांना काय असतात की समांतर असतात. सो सर्कल आहे, सर्कलवरती पहिलं अक्षवृत्त, नंतर लगेच 2 डिग्रीवरती दुसरं अक्षवृत्त, 3 डिग्रीवरती तिसरं अक्षवृत्त. त्यामुळे बघतो आपण की सगळी जी अक्षवृत्त असते ना ती काय असेल की एकमेकाला समांतर असतील, म्हणजे कुठलंही एक दुसरं अक्षवृत्त एकमेकाला कुठेही छेदणार नाही. ही फॅक्ट काय करा की लक्षात ठेवा. अक्षवृत्त बाबतीत ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पुढे जाऊया आपण इकडे आता. बघा विषुववृत्त हे 0 डिग्री सेल्सिअसचे अक्षवृत्त समजतात, समजते. विषुववृत्त काय म्हणतो आपण, कारण का ते तिथनं सुरुवात करतोय आपण, समजते ना. अक्षवृत्त मोजण्याची सुरुवात कुठनं करतोय आपण, विषुववृत्तीय प्रतलापासून करतोय, म्हणून त्याला काय म्हणतो आपण की 0 डिग्रीचे अक्षवृत्त, ठीक आहे ना. त्यालाच मूळ अक्षवृत्त असं देखील म्हणतात. काय म्हणतात, मूळ अक्षवृत्त. परत ते कारण पण तेच आहे, मूळ अक्षवृत्त का, कारण तिथून आपण काय करतोय की अक्षवृत्त मोजण्याची सुरुवात करतोय, पण त्याला आपण काय म्हणतो की मूळ अक्षवृत्त, ठीक आहे ना. हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे, हे पण महत्वाचं लक्षात, कारण का आता आपण बघितलं होतं की पृथ्वीचं जो व्यास आहे तो पृथ्वीचा व्यास तुमचा काय विषुववृत्तावरती सगळ्यात जास्त आहे, ठीक आहे ना. आणि मग आपल्याला माहिती आहे की पृथ्वी जी आहे ती तिच्या पोलच्या साईडला थोडीशी काय होते की ती चपटी होत जाते. आता हे आपल्याला स्ट्रक्चर माहिती आहे पृथ्वीचं, ठीक आहे ना, की आपण म्हणतो की पृथ्वी गोल दाखवतो, जशी गोल आहे का, गोल नाहीये, इथं थोडीशी फुगलेली आहे आणि वरती बघतोय आपण जो पोलचा साईड आहे त्या पोलच्या साईडला काय की पृथ्वी थोडीशी चपटी आहे. त्यामुळे इथं आपण जे सर्कल ड्रॉ करू, इथलं सर्कल जे असेल म्हणजे विषुववृत्त सर्कल काय की सगळ्यात मोठं असेल, आणि विषुववृत्तापासून वर जाताना किंवा खाली जाताना जे सर्कल्स आहेत त्या सर्कलचा आकार काय असेल की लहान होत जाईल. बघा हे सर्कल्स एकमेकाला काय आहेत की समांतर आहेत, त्यांना आपण अक्षवृत्त म्हणतोय, अक्षांश म्हणतोय. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, पृथ्वी विषुववृत्तापासून वरती किंवा खाली जाताना सर्कलचा आकार काय होत जातोय की कमी होत जातोय, हे नीट लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे ना. मग जे विषुववृत्तावरती 0 डिग्रीवरती आपण जे अक्षवृत्त ड्रॉ केले, त्यालाच काय म्हणतो आपण मूळ अक्षवृत्त. कारण का अक्षवृत्त काढण्याची किंवा मोजण्याची सुरुवात जी आहे ती तिथून होते. हे सर्वात मोठं पण आहे. आणि आता बोलू आपण त्याला म्हणजे काय म्हणतो आपण की बृहद्वृत्त. बाकी सगळे जे तुमचे अक्षवृत्त आहेत त्याला आपण जर कम्पेअर केलं तर हे तुमचं काय ते सगळ्यात मोठं अक्षवृत्त आहे. ठीक आहे ना. विषुववृत्तापासून उत्तरेकडे व दक्षिणेकडे अक्षवृत्तांचे मूल्य वाढत जाते. हे मूल्य म्हटले आकार म्हटलेलं नाही, ठीक आहे ना. मग समजून घ्या की विषुववृत्तापासून तुमचं अक्षवृत्त आहे त्याची किंमत किती असणार आहे 0 डिग्री, इथलं वरचं 5 डिग्री, त्याच्यावरचं 10 डिग्री, नंतर 30 डिग्री. म्हणजे काय, जसं आपण विषुववृत्तापासून वरती किंवा खाली जाऊ तसं काय होते की मूल्य जे आहे म्हणजे डिग्री मूल्य जे आहे, अंश मूल्य जे आहे ते काय तुमच्या अक्षवृत्तांचं वाढत जात, लक्षात ठेवा. पण आकाराचा विचार केला तर अक्षवृत्त तुमचं जे विषुववृत्तावरती असेल ते सगळ्यात मोठं असेल, तिथून वरती किंवा खाली जाताना तुमच्या काय की अक्षवृत्तांचा आकार कमी होते, मात्र मूल्य काय होते त्यांचं वाढत जाते. हे फॅक्ट देखील काय करा की लक्षात ठेवा. पुढे विषुववृत्तामुळे पृथ्वीचे उत्तर आणि दक्षिण असे दोन समान भाग होत. आपण जे बोलतो की बरोबर मध्यातून तुमचं काय की विषुववृत्त जातं, त्यामुळं तुम्हाला बरोबर काय की त्या पृथ्वी गोलाचे दोन इक्वल भाग मिळतील. त्यातला जो वरचा भाग आहे, जो वरचा अप्पर पार्ट आहे त्याला म्हणतो आपण उत्तर गोलार्ध, आणि जो खालचा भाग आहे त्याला काय म्हणतो आपण की दक्षिण गोलार्ध. लक्षात ठेवा. इथे म्हटले बघा, उत्तरेकडील भागास उत्तर गोलार्ध आणि दक्षिणेकडील भागास काय म्हणतो आपण की दक्षिण गोलार्ध म्हणतो आपण, ठीक आहे ना. विषुववृत्ताच्या उत्तरेकडे व दक्षिणेकडे अक्षवृत्ते आकाराने लहान लहान होत जातात. हे फॅक्ट आपण आता पण डिस्कस केली. बघा, विषुववृत्ताच्या उत्तरेकडे म्हणजे वरती जाताना आणि दक्षिणेकडे म्हणजे खाली जाताना ही जी अक्षवृत्त म्हणतो आपण त्या अक्षवृत्तांचा आकार काय होत जातोय की कमी कमी होत जातो लक्षात. मग तुम्ही जर इथं पोहोचला कुठं, पोलला, त्या पोलला आपण बघतोय अक्षवृत्ताचे तुमच्या जे काही आकार आहे तो तुम्हाला दिसणारच नाही. म्हणजे काय, एक फक्त बिंदू म्हणजे काय असेल तुमचं तिथलं अक्षवृत्त असेल, कारण तिथं तुमचं काय सर्कल संपतेच, तुमचं पृथ्वी संपतेच तुमची, त्यामुळे एक छोटासा डॉट म्हणजे तुमचं काय असेल तिथलं अक्षवृत्त असेल, ठीक आहे ना. पृथ्वी गोलावर उत्तर व दक्षिण या दोन्ही टोकांना ती बिंदू स्वरूपात असतात, जे आपण बोलतो तुमचं, त्यांना अनुक्रमे उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव म्हणतात. जो वरती आहे तो काय की इथला उत्तर ध्रुव, ज्याला आपण नॉर्थ पोल म्हणतो, आणि जो खाली आहे त्याला काय म्हणतो आपण दक्षिण ध्रुव किंवा साऊथ पोल म्हणतो आपण, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. मग खाली काही एक बॉक्स दिलाय, त्या बॉक्समध्ये काहीतरी इन्फॉर्मेशन आहे, ती इन्फॉर्मेशन देखील आपण काय करू की प्रोसेस करू. काय इन्फॉर्मेशन बघा, पृथ्वीवर प्रत्येक 1 डिग्रीच्या अंतराने एकूण 181 अक्षवृत्त काढता येतात. आता लक्षात ठेवा बरं का, इथं हे 0 डिग्री. आता आपल्याला माहिती आहे की जो ज्याला आपण की कुठलाही गोल घेतला आपण, ठीक आहे ना, त्या गोलापासून बघतोय आपण की जे जर आपण दोन बाजूला गेलो आपण, ठीक आहे ना, तर मॅक्सिमम आपण किती सर्कल ड्रॉ करू शकतो, तर बघतो आपण की इथं तुम्ही 90 सर्कल ड्रॉ करू शकता वरच्या बाजूला, आणि खालच्या बाजूला तुम्ही काय करू शकता की 90 सर्कल. सो लक्षात ठेवा, पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात तुमचे काय की टोटल 90 अक्षवृत्त आहेत, त्याचबरोबर पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धात तुमचे काय आहेत की 90 अक्षवृत्त आहेत, आणि स्वतः तुमचं काय की विषुववृत्त हे एक अक्षवृत्त झालं. सो टोटल बघतो आपण की पृथ्वीवरती तुमच्या अक्षवृत्ताची संख्या किती आहे, 181. बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतं की लोकांना वाटतं की 180 असतील, 180 नाही, किती आहे 181. लोक विषुववृत्ताला विसरतात, ठीक आहे ना. 0 डिग्रीचे विषुववृत्त, 1 डिग्री ते 90 डिग्री अशी उत्तर गोलातील 90 आणि 1 डिग्री ते 90 तुमच्या दक्षिण गोलातली 90, आता आपण बोलू तुमचं. अशा प्रकारे पृथ्वीवरती इमॅजिनरी तुमच्या काय ते किती सर्कल्स आहेत, टोटल 181 सर्कल्स आहेत. I guess तुमचं क्लिअर झालं असेल. पुढचा पार्ट आपण काय घेता नेक्स्ट बघू. चला इथे येऊ आपण. जसे आपण अक्षवृत्त बघितले त्याच प्रकारे काय करतोय आपण आता रेखावृत्त बघतोय आपण, ठीक आहे ना. आता रेखावृत्त काय असतं बघ, ठीक आहे, हा इथं म्हणलं तुमच्या असं लक्षात येईल की अ ब क हे पृथ्वीच्या मय केंद्राशी विषुववृत्ताच्या प्रतलावरती होणारे कोन आहेत. या बिंदूतून उत्तर व दक्षिण ध्रुवांना जोडणाऱ्या अर्धवर्तुळाकार रेषा काढता येतात. त्याप्रमाणे अ म पासून प्रत्येक अंशावरती अर्धवर्तुळ काढतात. हे गरज आपल्याला. हा इथे बघा, रेखावृत्तापैकी एक रेखावृत्त 0 डिग्री मानले जाते, त्यालाच मूळ रेखावृत्त. बरं ठीक आहे, आपण कन्सेप्ट म्हणून आपण तुमच्या थोडक्यात आपल्याला माहिती असेल. जसं आपण मगाशी म्हणलं की अक्षवृत्त म्हणजे काय, पृथ्वी गोलावरती असणारी जी आडवी वर्तुळ आहेत, काय आहेत, आडवी वर्तुळ आहेत, त्या आडव्या वर्तुळाला काय म्हणतो आपण की अक्षवृत्त म्हणतो आपण, ठीक आहे ना. सेम समजा आपण पृथ्वी गोल घेतला, असा काय घेतला, पृथ्वी गोल घेतला, ठीक आहे ना. मग आता इथं आपल्याला माहिती, इथं तुमचा काय की इथं तुमचा उत्तर ध्रुव आहे, ठीक आहे ना. खाली काय आपला, खाली आपला दक्षिण ध्रुव आहे, हे दोन ध्रुव असतील तुमचे, ठीक आहे ना. आणि मग आपण बघू की समजा एक पॉईंट इथं कुठं पॉईंट आहे तुमचा, एक्स नावाचा पॉईंट तुमचा इथे, इथं पॉईंट असेल, ठीक आहे. तर काय करूया आपण की उत्तर ध्रुवातून जाणारी एक रेष काढली आपण, एक रेष काढली आपण आणि या पॉईंटला आपण त्यात कव्हर केलं आणि ती रेष आपण काय तुमच्या दक्षिण ध्रुवावरती घेऊन आलो, तर काय होईल, एक हाफ सर्कल कंप्लीट होईल. बघा उत्तर ध्रुवापासून काय केलं आपण की एक रेष चालू केली आणि काय केली की दक्षिण ध्रुव आपण घेऊन गेलो आणि जाताना काय केलं आपण, तो एक्स पॉईंट होता ना, त्या एक्स पॉईंट मधून आपण ती रेष पास केली. तर असे जर रेषा काढली आपण तर आपण म्हणतो की तुमचं काय की एक हाफ सर्कल. बघा फरक समजून घ्या, अक्षवृत्ताप्रमाणे रेखावृत्तावरती फुल सर्कल होत नाही, लक्षात ठेवा. इथे काय होते की एक हाफ सर्कल तयार होते आणि अशा हाफ सर्कलला काय म्हणतो आपण की इथं म्हटले बघा तुमच्या अर्धवर्तुळ म्हणले, अर्धवर्तुळ रेषा तुमच्या असतील त्यालाच काय म्हणतो आपण की रेखावृत्त म्हणतो आपण. समजते का? पृथ्वीवरती असणाऱ्या ज्या उभ्या रेषा आहेत त्या उभ्या रेषांना काय म्हणतो आपण की रेखावृत्त किंवा रेखांश म्हणतो आपण, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं हा रेखावृत्तापैकी एक रेखावृत्त 0 डिग्री मानले जाते. आता हे मानलं जाते बरं का. मगाशी काय झालं होतं, अक्षवृत्तांपैकी आपण बघतोय की जे विषुववृत्त होतं त्याला काय म्हणतो आपण की मूळ अक्षवृत्त. का? कारण तिथं काय तुम्हाला रेफरन्ससाठी कुठला अक्षवृत्त शोधायची आवश्यकता नाहीये, बरोबर पृथ्वीच्या मध्यातनं जाणार अक्षवृत्त काय असेल तुमचं तर मूळ अक्षवृत्त असेल. पण ज्यावेळेस आपण अशा सर्कल्स मारतोय पृथ्वीवरती, उभे सर्कल्स मारतोय, तर उभं सर्कल नेमकं पृथ्वीच्या कुठनं मध्यानं जाते हे शोधणं जरासं डिफिकल्ट आहे. त्यामुळे काय केलं आपण आपल्या सोयीसाठी आपण काय केलं की एका रेखावृत्ताला आपण 0 डिग्री मांडले, लक्षात ठेवा. त्याला काय म्हणतो आपण की मूळ रेखावृत्त. या रेखावृत्तापासून इतर रेखावृत्तांचे कोनीय अंतर अंशामध्ये सांगितले जातात, त्यांना काय म्हणतो आपण रेखांश. मग आपण केलं काय, पृथ्वीवरती एक हा पॉईंट म्हणजे हा पॉईंट घेतला जिथून आपण पहिली रेष मारली अर्धवर्तुळाकार, आणि त्यानंतर बघतो आपण की इतर जे तुमचे ठिकाण असतील त्या इतर ठिकाणांच्या रेषा मारण्यासाठी आपण काय केलं की जे हा जो मूळ एक 0 डिग्री तुमची होती त्या 0 डिग्रीचा आपण काय केलं की ॲज अ रेफरन्स पॉईंट म्हणून आपण काय केलं की यूज केला आपण. सो I guess तुमचं क्लिअर झालं असेल. त्याला काय म्हणतो आपण की रेखांश म्हणतो आपण, ठीक आहे ना. बाकी 0 डिग्री रेखावृत्त व 180 डिग्री ही रेखावृत्त पृथ्वी गोलावर एकमेका समोर येतात. आता ही थोडीशी कन्सेप्ट समजून घ्या काय होतंय ते, मी थोडंसं हे क्लिअर करतो. हे कळणं फार महत्वाचं लक्षात घ्या. बघ, पृथ्वीवरती आपण काय करत गेलो की आपण रेषा मारत गेलो. आता आपण माहिती की पृथ्वी पूर्ण गोल आहे आणि या पूर्ण गोलावरती आपण किती रेषा मारू शकतोय तर जवळपास 360 रेषा मारू शकतोय. हे नीट समजून घ्या बरं का. पूर्ण गोलावरती आपण किती रेषा मारू शकतोय, 360. यातले आपण बघतोय की 0 डिग्रीची रेषा आपण इथून मारली होती पृथ्वीवरती, अर्धवर्तुळाकार, ठीक आहे ना. आणि त्यामुळं बरोबर 180 नंबरची रेष जी आहे ती काय तुमची बरोबर याच्या अपोजिट साईडला, मागच्या साईडला तुमची. तर ते आपण तशी 3 ड्रॉ करू शकत नाही, पण बरोबर याच्या मागे तुमची काय असेल की 180 डिग्रीची काही की रेष असणार, लक्षात ठेवा. इथे तुमच्या इथे सांगितलेलं आहे इथंच. याच्यामुळे तयार होणारी वर्तुळे पृथ्वीच्या पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध अशी विभागणी करतात. बघा आता हे समजून घ्या, 0 डिग्री हे अक्षवृत्त, सॉरी रेखावृत्त, त्याबरोबर पाठीमागचं कोणतं आहे 180 रेखावृत्त, हे इमॅजिनरी आहे, हे काय की इमॅजिनरी आहे. आणि मग आपण म्हणतो की याच्यामुळे काय की पृथ्वीच्या परत दोन गोलार्ध पडले. कोणते गोलार्ध? पहिला असेल तुमचा तो म्हणजे की हा पश्चिम, सॉरी हा काय असेल तुमचा पश्चिम गोलार्ध, हा तुमचा काय असेल की पूर्व गोलार्ध. बघा अक्षवृत्तामुळे पृथ्वीचे दोन गोलार्ध पडले, कोणती कोणती? उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध. तसेच बघतोय आपण 0 डिग्री आणि 180 डिग्री तुमची जी दोन रेखावृत्त होते त्या रेखा वृत्तांच्यामुळे काय बघतोय पृथ्वीची परत तुमच्या दोन गोलार्ध पडले, कुठली कुठली तर पूर्व गोलार्ध आणि पश्चिम गोलार्ध, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. बाकी अक्षवृत्त ही जशी ध्रुवाकडे लहान होत जातात तशी रेखावृत्त होत नाही. ते आपण मागाशी बघितलं होतं की अक्षवृत्तांची जे आकार आहे तो आकार काय होतो की ध्रुवाकडे जाताना काय होतो की कमी कमी होत जातोय. इथं तसं व्हायचं काही कारण नाही. इथं बघतोय की सगळ्या रेखावृत्तांचा आकार हा कसा असतो की सेमच असतो, लक्षात ठेवा. त्यांच्यामध्ये कुठेही तुम्हाला काही की फरक जाणवणार नाही, लक्षात ठेवा. फक्त काय होईल की दोन रेखावृत्तांच्या मधलं जे अंतर आहे त्याच्यात फरक जाणवेल, ते आपण पुढे डिस्कस करतो, ठीक आहे ना. हा इथं बघा, एवढ्या मोठ्या आकाराच्या पृथ्वीवरील ठिकाणांचे स्थान अक्षांश व रेखांशामुळे अचूकपणे सांगता येते. म्हणजे आता हे सगळं करण्याचं कारण काय की पृथ्वीवरती एखाद्या ठिकाणचं स्थान सांगण्यासाठी आपण काय करतोय की या अक्षवृत्ताचा आणि रेखावृत्ताचा काय करतोय की यूज करतोय आपण, ठीक आहे ना. पुढे बघा, लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील अंतर सर्व ठिकाणी सारखेच असते. ही फॅक्ट देखील महत्वाची आहे. काय म्हटले, लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधलं अंतर सर्व ठिकाणी काय की सारखंच. म्हणजे अक्षवृत्त म्हणजे काय ना आडवी सर्कल्स तुमची, ठीक आहे ना. सो लगतची दोन कुठलीही आडवी सर्कल्स घेतली आपण, त्यांच्यामध्ये पृथ्वीवरती आपण कुठेही गेलो तर तिथलं त्यांच्यामधलं असणारं अंतर काय असणार आहे की सेम असणार आहे, अंतरामध्ये फरक पडणार नाही, ठीक आहे ना. लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तामधलं अंतर मात्र सर्व ठिकाणी सारखं नसतं. जे आपण आता बोललो रेखावृत्त म्हणजे उभ्या तुमच्या ओळी तुमच्या, का आता फरक काय पडतो लक्षात घ्या की पोलकडची बाजू जी आहे ती थोडीशी काय बघतो आपण की चपटी आहे, त्यामुळे तिथे येताना तुमची रेखावृत्त जी आहे ती एकत्र मिळून येतात. मात्र जो इकडचा खालचा पार्ट तुमचा कुठला इक्वेटरचा पार्ट आहे, इक्वेटरचा पार्ट काय होतं की तिथलं अंतर जास्त आहे, त्यामुळे बघतो आपण की रेखावृत्तामध्ये आपण जर अंतर मोजत गेलो तर विषुववृत्तावरती बघतोय की दोन लगतच्या रेखावृत्तामधलं अंतर काय की सगळ्यात जास्त असणार. आणि जसं आपण काय करू की पोलकडे जाऊ तर तसं काय होईल की ते अंतर जे आहे ते अंतर काय होईल की कमी होत जाईल. नीट समजून घ्या बरं का, जे दोन लगतच्या अक्षवृत्त आहेत त्या दोन लगतच्या अक्षवृत्तामधलं अंतर बघतो आपण की सर्व ठिकाणी काय की सारखं असतं. मात्र जे दोन लगतची तुमची काय की रेखावृत्त आहेत त्या रेखावृत्तांच्या मधलं अंतर मात्र काय बघतो आपण की तर विषुववृत्तावरती सगळ्यात जास्त असेल. आणि जसं आपण काय करू की विषुववृत्तापासून वरती किंवा खाली जाऊ तसं ते अंतर जे आहे ते काय होईल की कमी कमी होत, लक्षात ठेवा. इथं ते म्हणायचं तुमच्या की पृथ्वीच्या गोल आकारामुळे विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धात या रेखावृत्तामधलं अंतर कमी होत जातं, तर दोन्ही ध्रुवावरती ते अंतर काय असतं की शून्य असतं. कशाचं अंतर की दोन रेखावृत्तांच्या मधलं अंतर काय की ध्रुवावरती किती असतं, बरोबर शून्य असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढं लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील पृथ्वीपृष्ठावरील अंतर 111 किलोमीटर असते. नीट फॅक्ट लक्षात ठेवा. काय म्हणले की लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांच्या मधलं, म्हणजे दोन अक्षवृत्त जी असतील पृथ्वीची लगतची एकमेकांच्या जवळची, त्यांच्यामधलं पृथ्वीवरील जे अंतर आहे किती असेल, 111 किलोमीटर, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. तसेच विषुववृत्तावर लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तामधलं अंतर 111 किलोमीटर असतं. दोन्ही तुमचे नंबर सेम, म्हणजे काय बघा, दोन कुठल्याही अक्षवृत्तांच्या मधलं अंतर किती असणार आहे, 111 किलोमीटर. ठीक आहे ना. मात्र आपल्याला माहिती आहे की रेखावृत्तामधलं अंतर कसं आहे की तुमच्या ध्रुवाकडे कमी आहे, विषुववृत्ताकडे जास्त आहे. पण कुठलीही दोन रेखावृत्त घेतली आपण लगतची तर त्या दोन लगतच्या रेखावृत्तांचं विषुववृत्तावरचं अंतर किती असणार आहे, बरोबर 111 किलोमीटर. या दोन्ही फॅक्ट काय करा की लक्षात ठेवा. मग खाली बघतो एक पॉईंट दिला आपला, एक मिनिट, हा इथे हे बॉक्स डिस्कस करून आपण त्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये थांबू आपण. बघा काय म्हणलं याच्यामध्ये, प्रत्येकी 1 डिग्रीच्या अंतराने एकूण 360 रेखावृत्त काढता येतात. जे आपण मगाशी पण बोलतो तुमच्या की जसं एकूण अक्षवृत्त किती काढतो करू शकतो आपण तर 181, तशी पृथ्वीवरती आपण रेखावृत्त किती काढू शकतो बरोबर 360. त्यातलं 0 डिग्री मूळ रेखावृत्त, 180 बरोबर अपोजिट रेखावृत्त आणि 1 डिग्री ते 179 डिग्री पूर्व हे रेखावृत्त तुमचे असतील, जे की पूर्व गोल तुमचे असतील, म्हणजे 179 टोटल झाले. आणि 1 डिग्री पश्चिम ते 179 पश्चिम, तुम्ही काय की पश्चिम आहे तुमची. सो टोटल बघतो आपण की पृथ्वीवरती आपण 360 रेखावृत्त काय की काढू शकतो. तर बऱ्याच फॅक्ट्स आपण डिस्कस केलं तुमच्या. राहिलेला जो पार्ट आपण तो काय करू की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करू आपण. परत तेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला काय करा की सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.